महत्त्वाची बातमी येते आता बुलेटिनमध्ये. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रादेशिक पक्ष असावेत का यावर चर्चा झाली पाहिजे असं वक्तव्य मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रादेशिक पक्षांना राज्याबाहेर उमेदवार देण्यास बंदी असावी असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. नेमकं काय म्हणाले आहेत मुख्यमंत्री, आता आपण ते ऐकूया.
तितके टक्के असते, कारण लोकसंख्या पाच वर्षामध्ये वाढते, दहा बारा टक्क्यांनी लोकसंख्या वाढते. तर निकालाच्या बाबतीमध्ये जास्त स्पेक्युलेशन करणं काही उचित होणार नाही, परंतु मला वाटतं की आपल्याला काही विचारायचं असेल तर
साहेब, तुम्ही प्रादेशिक पक्षांबद्दल जे विधान केलेलं होतं त्याच्या मागचा नेमका अर्थ काय होता? विरोधी पक्षांनी याला आक्षेप नोंदवलेला आहे की अशा पद्धतीनं जे संविधान आहे त्याला तुम्ही बाधा पोहोचवण्याचा विचार करताय.
हे पहा, संविधानाची एकशे चार वेळेला त्यामध्ये बदल झालेले आहेत आणि हा जो मी विषय काढला हा चर्चेकरता विषय काढलेला होता. जोपर्यंत विरोधी पक्ष याला मान्यता देत नाही त्यावेळेला घटना दुरुस्ती होऊ शकणार नाही. त्यामुळे हा फक्त चर्चेकरता विषय आहे की ज्याप्रमाणे काही प्रगत राष्ट्रामध्ये अशी तरतूद आहे ती तरतूद आपण अभ्यास त्याचा केला पाहिजे आणि विचार केला पाहिजे. आमची फक्त त्यामध्ये अपेक्षा एकच आहे की स्थिर सरकार आलं पाहिजे, ते पाच वर्ष टिकलं पाहिजे. जर केंद्रामध्ये अस्थिरता आली तर त्याचा प्रत्येक घटकावर अनिष्ट परिणाम होईल, अर्थव्यवस्थेवर तर होईलच होईल, तर प्रत्येक घटकावर अनिष्ट परिणाम होईल. एका दृष्टीने मला असं वाटतंय की या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय पक्षांच्याकडे त्यांना जास्त पाठिंबा मिळेल असं एक वाटतंय, पण शेवटी लोक काय करतील मला माहिती नाही. माझा उद्देश आणि त्यामध्ये स्पष्ट आहे की याबद्दल चर्चा झाली पाहिजे. अशा प्रकारे काय आपल्याला घटना दुरुस्ती करता येईल का, आणि घटना दुरुस्ती सर्वांनी एकमत केल्याशिवाय होणार नाही, स्वाभाविक आहे. एका पक्षाला किंवा सरकारला ती करता येणार नाही आणि त्याबद्दल चर्चा व्हावी एवढाच माझा उद्देश आहे.
आणि याच विषयावर आपण अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी जयेश वाणी यांच्याकडनं. आपण जितेंद्र आव्हाड यांच्याशी पहिल्यांदा बोलूया. जितेंद्र आव्हाड, आताच तुम्ही जी मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आहे ती ऐकलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये प्रादेशिक पक्षांना राज्याबाहेर उमेदवार देण्यास बंदी असावी असं त्यांचं म्हणणं आहे. काय प्रतिक्रिया यावर तुमची?
नाही, मला वाटतं की या देशाचं जे पॉलिटिकल डायनामिक्स आहे ह्यामध्ये प्रादेशिक पक्षांनी नेहमी महत्वाची भूमिका घेतलेली आहे, राज्यस्तरीय आणि देशपातळीवर. शेवटी राज्यस्तरीय स्तरावर भूमिका घेत असताना प्रादेशिक पक्ष देशाच्या होणाऱ्या राजकारणामध्ये स्वतःचं म्हणणं मांडत असतात आणि त्याच्यामुळे ह्या चुकीचं आहे की प्रादेशिक पक्षांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सहभागी होऊ नये. हे मला वाटतं की हे विधान म्हणजे राजकारणा सध्याच्या राजकीय परिस्थितीला सोडून द्या, पण एकंदरीतच पॉलिटिकल एथिक्समध्ये न बसणारे आहे.
जसं तुम्ही आता बोललात की नेहमीच फार मोठी भूमिका घेतलेली आहे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांनी, तर यावर आता तुमची भूमिका काय असेल पुढची?
आमची भूमिका नाही, तर त्यांनी एक त्यांचं वैयक्तिक मत व्यक्त केले. शेवटी राजकारणामध्ये प्रत्येकाला एक मत असतं, ते ते व्यक्त करत असतात. त्याच्यामुळे मला वाटतं की ह्याच्यावरती फार काही अगदी काय त्याच्यावर राजकीय परिणाम होणार असे काही चर्चा नाही. त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे, ते वक्तव्य त्यांनी एक साधारण राजकीय परिस्थितीवरती भाष्य केलेलं आहे. त्याच्यावर एवढे काही फार गांभीर्याने आणि देशपातळीवरती त्याचे काही परिणाम होणार आहेत आणि मग त्याच्यावरती कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट येणार आहे आणि मग संविधानात बदल केला जाणार आहे असं काही नाहीये. त्यांनी केलंय, तुम्ही टीव्हीवाल्यांना सध्या काही बातम्या नाहीत त्यामुळे तुम्ही ते धरून ठेवलंय आणि तुम्ही त्याच्यावर चर्चा करतायत आणि आम्हालाही काही वेळ जायला साधन नाही, मग आम्ही पण प्रतिक्रिया देतोय. एवढंच त्याचं महत्व आहे. बाकी याचं फार गांभीर्याने घ्यावं असं काही त्यांचं भाष्य आहे असं मला वाटत नाही.
लोकसभा निवडणुकांनंतर हा अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी, तर हा मोदी इफेक्ट आहे असं म्हणायचं का? काय वाटतंय तुम्हाला?
मोदीचा काय संबंध? म्हणजे तुम्हाला आता जळी स्थळी काष्टी मोदी दिसायला लागलेत तर मला पण आश्चर्य वाटतं. म्हणजे उद्या जर मला भूक लागली तर म्हणाल मग मोदींमुळे तुम्हाला भूक लागली का? अहो मला भूक नाही लागली, मग मोदींमुळे तुम्हाला भूक लागत नाही का? काय म्हणजे तुमचंही मीडियावाल्यांचं काय बाबा कहरच असतो कधी कधी.
तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद तुमचे. जयेश वाणी आपले प्रतिनिधी आहेत या विषयावर आपल्याशी अधिक माहिती द्यायला. जयेश, आता तुम्ही जितेंद्र आव्हाड काय म्हणाले ते ऐकलेलंच आहे. काय कसं विश्लेषण कराल हे ह्या सगळ्या जे आज मुख्यमंत्र्यांनी जे विश्लेषण केले, जे म्हटलेलं आहे या पूर्ण याने काही राजकीय गोष्टींमध्ये काही नवीन बदल तुम्हाला दिसत आहेत का?
अनुजा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जितेंद्र आव्हाड म्हणले तसं अगदी बरोबर आहे की ह्याचे फार लगेच असे काही परिणाम होतील, काही पडसाद उमटतील राजकारणावरती आणि खूप मोठी काहीतरी समीकरणं बदलतील असं नक्कीच नाहीये. मात्र चर्चेसाठी एक मुद्दा पुढे आलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी तो आणलेला आहे. मात्र या सगळ्या वक्तव्यानंतर म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यानंतर आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत प्रतिक्रियेनंतर दोन महत्वाच्या गोष्टी निवडणुकीचा मतदान काल चोवीस संपण्याच्या चोवीस तास आतमध्ये महाराष्ट्रामध्ये घडल्या. एक, महाराष्ट्रामध्ये तीन दिवसांचं भारनियमन सुरू झालं आणि दुसरं म्हणजे आम्ही सगळेजण एक आहोत आणि एकीनं लोकशाही आघाडीचा सरकार पुन्हा आणू असं म्हणणारे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस चोवीस तास संपण्याच्या आतच एका मुद्द्यावरती दोन दिशेला तोंड करून पुन्हा उभे राहिलेले आहेत. हे आपल्याला बघायला मिळतं. राजकीय परिमाण म्हणशील तर राष्ट्रवादी काँग्रेस
जयेश, तुम्हाला मी इथे एक मिनिटासाठी थांबवते. आपल्याबरोबर मनसेचे आमदार जोडले गेलेले आहेत मंगेश सांगळे. मंगेश, आता तुम्ही मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया ऐकलेली असेल. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये प्रादेशिक पक्षांना राज्याबाहेर उमेदवार देण्यास बंदी असावी. तुमची काय यावर प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं की ही मुख्यमंत्र्यांची भूमिका जी आहे ही लोकशाहीचा कुठेतरी अपमान करणारी आहे आणि हा सरंजामशाहीचा एक प्रकारचा एक त्यांचा एक वृत्ती जी दिसून येते यामधून. जर त्यांना राज्यातील प्रादेशिक पक्षांना राज्याच्या बाहेर निवडणुकीला बंदी घालणं असं त्यांचा मानस असेल तर त्यांनी पण त्यांच्या जे राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांनी राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार उभे करू नये.
बरोबर आहे.
हं? हे चुकीचं आहे. मला वाटतं मुख्यमंत्र्यांचा कुठेतरी तोल जातो आहे, वैचारिक तोल जातोय त्यांचा असं दिसून येत आहे त्यांच्या वक्तव्यावरनं.
कालच निवडणुका तिसऱ्या टप्प्यात त्या झाल्या आणि त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण असं वक्तव्य करतायत, कसं विश्लेषण कराल या सगळ्याचं?
मला वाटतं की हे कुठेतरी त्यांच्या पक्षाला उपयोग व्हावा की आमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि प्रादेशिक पक्षांचा अशा पद्धतीने अपमान करायचा हा एकंदरीत पृथ्वीराज चव्हाणांचा एकदम उद्देश दिसतोय.
हम्म हम्म आपण आता जयेश वाणी यांच्याशी बोलूया, आपले प्रतिनिधी. जयेश, आता मंगेश सांगळे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. बाकीचे पक्ष कसे पाहतायत पृथ्वीराज चव्हाण यांच्या या पूर्ण वक्तव्याशी? तुमचंही इतरांशी काही बोलणं झालंय का?
बघा, अजून इतर राजकीय पक्षांकडून कुठलंही मत आलेलं नाही. मात्र पृथ्वीराज चव्हाणांनी जे मत व्यक्त केलं ते बहुधा सगळ्याच राजकीय पक्षांना अमान्य असण्यासारखंच आहे. कारण की राजकीय पक्ष स्थानिक मुद्द्यांवरती निवडणूक लढवत असतात, प्रादेशिक पक्ष, आणि त्या स्थानिक मुद्द्यांना राष्ट्रीय स्तरावरती लोकसभेमध्ये आवाज देण्याचं काम त्यांच्याकडून केलं जात असतं. म्हणजे आपण एक विचार केला पाहिजे की शिवसेना असेल किंवा महाराष्ट्र निर्माण सेना असेल यासारखे प्रादेशिक पक्ष ज्या पोटतिडकीनी महाराष्ट्राच्या मुद्द्यांवरती भांडू शकतात, बोलू शकतात, त्या पोटतिडकीनं कदाचित भाजप आणि काँग्रेस सारखे राजकीय पक्ष बोलू शकत नाही. अगदीच उदाहरण द्यायचं झालं अनुजा अनुजा तर एक उदाहरण आहे, बेळगाव आणि कारवार यासारख्या सीमांध्र सीमेवरच्या प्रदेशांमध्ये नेमकं कुठे हे सगळे गावं असावे यावरती काँग्रेसला जर भूमिका घ्यायची असेल तर शिवसेनेच्या खासदारांना जी त्याची धार लक्षात येते, त्यांना जी प्रादेशिक अस्मितेची एक जाण असते, प्रादेशिक अस्मितेचं जे त्यांच्याकडे एक नाळ जोडलेली असते, तेवढ्या आक्रमकपणे काँग्रेसचा खासदार कदाचित हे मुद्दे लोकसभेमध्ये मांडू शकणार नाही. भारतीय जनता पार्टी सुद्धा नाही, कारण की त्या बाजूला कदाचित त्यांचं सरकार असेल. या सगळ्या गोष्टींमुळे प्रादेशिक मुद्दे जे आहेत ते दुर्लक्षित राहू राहिले जाऊ शकतात आणि म्हणूनच प्रादेशिक पक्षांनी सातत्यानं पुढे आलं पाहिजे आणि राष्ट्रीय राजकारणात भाग घेतला पाहिजे. यासाठी राज्यघटनेमध्ये ही तरतूद करण्यात आलेली आहे की कुठलाही व्यक्ती, कुठलाही राजकीय पक्ष कुठेही निवडणूक लढवू शकतो या देशामध्ये पूर्ण.
मात्र आता मुख्यमंत्र्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यामागची त्यांची एक वेगळी भूमिका आपण लक्षात घेतली पाहिजे. अनेक प्रगत राष्ट्र ज्याचा ज्याचा उल्लेख आता मुख्यमंत्र्यांनी केला त्याच्यामध्ये अनुजा असं आहे की जर्मनी असेल किंवा अमेरिका असेल त्यांच्याकडे एक फेडरल सिस्टीम आहे आणि या फेडरल सिस्टीममध्ये केवळ दोन पक्ष असे असतात आणि त्या दोन पक्षाच्या दोन नेत्यांमध्ये युद्ध राजकारणातलं सुरू असतं आणि त्यांच्यापैकी एक जण निवडून येत असतो, एक जण निवडणुकीमध्ये जिंकत असतो. मुळामध्ये भारताच्या लोकशाहीमध्ये पर्याय या अर्थाने लोकशाहीला बघितलं जातं, त्यामुळे भारतामध्ये प्रादेशिक पक्षांना दुर्लक्षित करून अशा पद्धतीने राष्ट्रीय राजकारणापासून दूर ठेवणं कदाचित कुणालाही आवडणारं नसलं तरी मुख्यमंत्र्यांनी ज्या गोष्टीवरती चर्चा करायला घेतलाय त्याचे नेमके परिणाम काय होऊ शकतात, त्याचे परिमाण काय असू शकतात यावरती सुद्धा जर चर्चा झाली तर कदाचित आणखी वेगळे मुद्दे देखील पुढे येऊ शकतात. कारण आपण बघितलं की खूप छोट्या छोट्या गोष्टींसाठी अनेकदा प्रादेशिक पक्ष जे आहेत ते केंद्रातलं सरकार अस्थिर करतात. म्हणजे अगदी जयललिता असतील, मायावती असतील, मुलायम सिंग असतील, यांनी कितीदा तरी केंद्रातलं सरकार अस्थिर केल्याचं आपण बघितलेलं आहे. कम्युनिस्टांनी लगेच सरकारचं समर्थन काढून घेतलं होतं आणि कम्युनिस्टांचं समर्थन काढल्यामुळे सरकार पडायची वेळ आली होती. मायावतींनी अचानक, ममता बॅनर्जींनी एखाद्या छोट्याशा मुद्द्यावरनं लगेच आपलं समर्थन सरकारकडून काढून घेतलं होतं, केंद्र सरकार अडचणीत आलं होतं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे केंद्रातलं सरकार अडचणीत येऊ नये, ते अस्थिर असू नये, ही यामागची खरी तर खरं तर भूमिका आहे. मात्र अशी भूमिका घेत असताना एकूण राष्ट्रीय हिताचा जो विचार आहे तो होणं जास्त अपेक्षित आहे.
बरोबर आहे जयेश, तुमचं तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल तुमचे धन्यवाद. जसं आता जयेश वाणी आपले प्रतिनिधी सांगत होते की त्यांनी ही मुख्यमंत्र्यांची प्रेस कॉन्फरन्स अटेंड केली होती. मुंबईमध्ये जी पत्रकार परिषद घेतली होती मुख्यमंत्र्यांनी, त्यामध्ये त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये प्रादेशिक पक्षांना राज्याबाहेर उमेदवार देण्यास बंदी घालावी. बुलेटिनमध्ये आता वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची, पण तुम्ही पाहत रहा जय महाराष्ट्र.